News one Maharashtra, आवाज महाराष्ट्र.
बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मोजे कासारी या गावातील शेतकरी पांडुरंग वायबसे यांच्या बैलाने रासायनिक खताचे द्रावण चुकीने पिल्यामुळे त्यांचा सोन्यासारखा असलेला सोन्या नावाचा बैल बेशुद्ध झाला होता. यामुळे पेरणीच्या तोंडावरच असलेल्या या संकटामुळे शेतकऱ्याला आभाळच फाटल्यासारखे वाटू लागले होते. बैल मरणाच्या दारात होता, परंतु अभिषेक मुंडे या तरुण डॉक्टराने या बैलावर यशस्वी उपचार करून त्याचे प्राण वाचवले आहेत. शर्तीच्या प्रयत्नानंतर दोन तीन दिवसांच्या उपचारानंतर सदरचा बैल आता पूर्वपदावर येत आहे. यामुळे शेतकऱ्याच्या घरामध्ये आता आनंद झालेला आहे. आणि या युवा डॉक्टराचे केवळ कासारी गावच नव्हे तर केज, तांबवा आणि धारूर तालुक्यातील शेतकरी पशुपालकांकडून मोठे कौतुक करण्यात येत आहे. पहा याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
काय नाव तुमचं?
माझं रुक्मिण पांडुरंग वायबशी.
बरं बरं बरं. हा तुमचा बैल आहे का?
हो, आमचाच बैल आहे.
प काय झालं होतं बरं बैलाला?
बैलाला आम्ही दिवसभर पाटं ओढीत होता ऊसामध्ये, दिवसभर काम केलंय त्याने.
हां.
आणि पुन्हा दिवसभर काम केलं, येता यायच्या टायमाला मग आज शेजारी एक बकेट ठेवलेली होती.
हां. हां. हां.
आम्हाला वाटलं नाही की ते असं औषध असं ना तो काही शेजाऱ्यांनी बी सांगितलं नाही की त्याच्यात औषध भिजू घातलंय, आता ते साईडला उचलून ठेवा.
हां.
आम्ही आम्हाला वाटलं असं मोकळंच भरून ठेवलं, कधीच भरून ठेवत नव्हते तसं, म्हणजे पाणी लगेच ते टाकायचे, सोडून देत होते.
हां. हां. हं.
आणि मग पेलं पेलं पण ह्याने असं ओढलं, ओढल्याबरोबर साईडला अशी पडली बकेट, पडली तरी पण त्याच्या तोंडात गेलं काय की थोडंफार. तर मला वाटलं असं ते पाणी असन आणि नसन पेलेलं, मला वाटलं सापच चावला काय की. घरी आला होतं मैंदवाडीचं एक असं साप उतारी म्हणायचं, त्यांना बोलवलं. मग त्यांना ह्यांनी सापाचं ट्रीटमेंट चालू केलं आणि पुन्हा सापाचं मग त्यांना बोललं, त्यांना उतराय सुरू केलं. उतराय सुरू केल्यापासून पुढं अर्धा एक तास उतरले, त्याच्यावरच उपचार चालू होते सापावरच. आणि पुन्हा उतरल्यापासून पुढं मग त्याने म्हणले हे काही सापाचं नाही आहे, कारण की ते पाला काहीतरी त्यांचं त्यांना कळालं सापाचं नाही, म्हणले तुम्ही हिऱ्या खतावरच उपचार सुरू करा. मग त्याच्यावर उपचार सुरू केला. तितक्यात तर बैल खलास पडलेला होता, घाळ एकदम झालता, ते असं वाचन म्हणून बी अपेक्षा नव्हती. आणि मग पुन्हा मग असंच ह्याने म्हणलं त्याच्यावर उपचार सुरू केलं की थोड्या वेळ असं बेशुद्ध पडला होता, म्हणजे डोळे बिळेन मला आता गेला, त्याचं रक्तसुद्धा घट झालं. मग काय इंजेक्शन हे केले, पुन्हा अर्धा एक तास झालं, दोन तास झाले, मग पुन्हा थोडा सावध झाला. मग पाणी आम्ही त्याच्यात नरड्यात ओतलं, म्हणजे असं बिसलरीनं, मग ते प्यायला लागला. म्हणलं आता ही प्यायला लागलाय. मग थोड्या वेळ आणखीन पाणी हे ओतलं की मग चांगला झाला. पुन्हा आम्ही असा चार पाच माणसाने उचलून असा बसविला, इकडल्या अंगावर इकडल्या अंगावर केला. अंगावर केल्यापासून पुन्हा त्याची त्याला ला ताकद पोहोचली का काय ते स्वतः स्वतःच बसला पुन्हा. मग केजला काहीतरी औषध आणा गेलते, मग स्वतः बसल्यापासून पुढं मग दुसरीकडून बी उठून बसला की मग अं, साडेतीन वाजता तो उठून म्हणजे असं तो स्वतः स्वतःच बसला. आज जर बरं हे नसता तर आमचं घर एवढं पाण्यात गेलं की अगोदरच आम्ही बी शेतकरी म्हणजे बे खताचं ह्याच्यात त्याचं पाळ्या हे हे करता हे सगळे बेजारीमध्ये म्हणजे हां आता हे दु- हे ऐकायचा दुसरा घ्यायचा ते तरी काय सोपं आहे का?
हम्म. बेजारीमध्ये असतो. हम्म. हम्म. मग जोडच घ्यावं लागली असती ना पुन्हा.
हां जोडच घ्यावं लागतं ते लाख दीड लाखाला हे गेलं दुसरं मग त्याचंच आणि दुसरं काय हो घर गेलं असतं.
हम्म. हम्म. हम्म.
मग हे आता चांगला झाला हे बरं वाटतंय. फक्त आता त्यानं खाल्लं हे म्हणजे ते बी चांगलं वाटतं. डॉक्टर साहेब उपचार केलं त्यांच्या, ते जर नसते तर आमचा बैल काय काहीच राहिलं नव्हतं.
हम्म.
अर्धा तास बी त्यांनी स्वतःला बी यायला उशीर झाला असता तर मग गेलतच, मग आमचं काही हे नव्हतं.
हम्म.
पण त्यांची पुण्य म्हणतात ना, देव कसा बी मारे त्याला देव तारे, कुणी ना कुणी येतच. तसं हे डॉक्टर आले म्हणूनच त्यांचे उपकार आमच्यावर लय येतं की आयुष्यभरासाठी की आम्हाला बी एवढं दोंड यायची होती त्यांच्यामुळे वाचली.
हम्म. काय नाव आहे तुमच्या ह्या बैलाचं?
बैलाचं नाव सोन्या.
सोन्या नाव आहे.
हां
आणि सोन्यासारखाच आहे तो, सोन्यासारखं काम करतोय, राबतोय तुमच्या शेतामध्ये.
सोन्यासारखा नाही, आमच्या घरातली लक्ष्मीच आहे ती.
हा
जसा जन्माला तसं आमचं चांगलं झालं म्हणजे असं.
हो, तो सोन्या नाव ठेवलंय म्हणजे तो सोन्यासारखं काम करतोय, तुमच्याकडे राबतोय शेतामध्ये.
हां सोन्यासारखा बिन ते आमच्या घरातला म्हणते तेच आहे आमचं.
हा,
हां सगळं शेतात राबतो हे त्याच्यावरच आमचं जीवन आहे.
मी आज kaij तालुक्यातील कासारी या गावामध्ये आहे आणि या गावामध्ये पांडुरंग वायबसे यांच्या शेतावरती मी आलेलो आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहत आहात हा एक सोन्या नावाचा बैल या ठिकाणी आपण बघतोय. या बैलाला काल परवा दोन दिवसापूर्वी खात खाण्यात आलेला होता. त्या खातामुळं हा बैल त्या ठिकाणी आजारी पडलेला होता आणि या बैलाचा जीव त्याच्यामध्ये जाणार होता. बैल जागेवरती कोसळलेला होता, तो बसू शकत नव्हता. आणि या सर्व परिस्थितीमध्ये पांडुरंग वायबसे यांनी या भागातले युवा आणि तरुण डॉक्टर असलेले डॉक्टर अभिषेक मुंडे यांना संपर्क केला आणि या नवतरुण डॉक्टरांनी या ठिकाणी येऊन शर्तीचे प्रयत्न करून या बैलाला त्यांनी जीवनदान दिलेलं आहे. अगदी पेरणीचे दिवस चालू आहेत, पेरणी तोंडावर आलेले आहे आणि बैलाचं महत्त्व आपण बघतोय की जरी आज या शेतीमध्ये आधुनिकता आलेली असली, ट्रॅक्टरांच्या साह्याने जरी शेती होत असली तरी बैल सुद्धा शेतीला तेवढेच आवश्यक आहेत. काल परवा एवढा मोठा पाऊस पडला तर त्यामध्ये बैलाच्या साह्यानं अनेक लोकांनी मशागत शेतीची केलेली आहे, मात्र ट्रॅक्टरच्या साह्याने त्यावेळी करता आलेली नाही. म्हणजे बैल हे आपल्या शेतीचं वैभव आहे आणि हे वैभव म्हणजे हा सर्जा राजा या शेतकऱ्यांना एक महत्वाचा एक त्याचा पाठीचा कणा असतो. तर ऐन पेरणीच्याच हंगामामध्ये या सर्जा राजापैकी एक बैल त्यांचा या ठिकाणी कामातून जाणार होता, मात्र डॉक्टर अभिषेक मुंडे यांनी या ठिकाणी त्याच्यावर यशस्वी असे उपचार केले आणि हा बैल त्यांनी चांगला केलेला आहे. तर आपण या ठिकाणी या ठिकाणचे शेतकरी पांडुरंग वायबसे आणि डॉक्टर अभिषेक मुंडे यांच्याशी याबाबत चर्चा करू, अधिक माहिती जाणून घेऊयात.
नमस्कार, काय आपला परिचय?
नमस्कार. पांडुरंग रामराव वायबसे.
तर काय घटना झाली होती नेमकी? हा तुमचा सोन्या नावाचा बैल या ठिकाणी आहे, तो कधीपासून तुम्ही सांभाळताय, तुमच्याच घरचा आहे, मग काय कसा प्रकार झाला होता जरा सांगा.
हे घरच्याच गायचं आहे. ते ते जन्मापासून दहा बारा तेरा वर्षे झाले त्याला घरीच आहे. ते झाले की आम्ही ऊसात पाळी घालीत होतात. ते शेवटच्या दिवस होता येताना ते साईडला एक चुलत्याचं शेत होतं, त्यांनी विहिरीपाशी एक वालाला खात मुरू घातलं होतं युरियाचं ते बकेटात.
हम्म हम्म हम्म
मग येताना त्या बकेटातला बैलांमध्ये बुडवलं तोंड आणि ते पेला ते एक दोन गोट.
हम्म
मग ते लगेच ते दहा मिनिटातच बोलला ते बैल.
हम्म म्हणजे युरिया ठिबक दर वगैरे देणार होतात का?
हा टिबक वाटत ते. हा हा नाही हे होता आपला हे भिजू घातलेला, पाणी केलेलं होतं त्याचं, त्या ड्रिप होतं सोडणार होते ते.
लिक्विड मधला युरिया, आणि हा पण तो पाणी केलं होतं त्याचं, आणि तिथून तिथून हा बैल जात होता, तुम्ही घेऊन जात होता, मग मग तो चुकीनं त्या ठिकाणी पिण्यात आला त्यांना.
हो हा, चुकीने पिण्यात आला ते.
मग पुन्हा काय झालं पुढे, कसं झालं मग काय?
मग नंतर हे तर घरी येऊस तर ते शेतातून इथं घरी आणला की डॉक्टरले फोन केला, एक मित्र सहदेव वायबसे.
हा हा हम्म
मग त्यांनी नंतर त्याला कॉल केला, मग त्यांचे मित्र हे मग ह्याने कॉल केला त्याला.
हम्म हम्म
मग हे पंधरा दहा पंधरा वीस मिनिटात इथं आले ते.
हम्म
त्या टायमाला पोझिशन अशी होती की बैलाची खाली अक्षरशः आडवा पडला होता.
हम्म हम्म
ते कुणीच असं म्हणत नव्हतं की ते वाचन म्हणून.
हम्म
मग ते झालं की असं त्याचं रक्त सुद्धा गट होत चाललं होतं, तेवढं याची तिची पोझिशन खराब होती.
होय. हम्म
मग डॉक्टर साहेब आल्यावर मग त्यांनी ट्रीटमेंट चालू केली. मग त्यांनी
हम्म मग आज काय परिस्थिती आता बैलाची, काय वाटतंय तुम्हाला आता?
आता बैल असा चांगला आहे, आता ते व्यवस्थित खातंय पितंय, संडास करतंय, पाणी पितंय.
हम्म पाणी वगैरे पिते? हा, म्हणजे त्याला जीवदान मिळाले, तो बैल तुमचा बचावलाय आता.
हम्म. जीवदान डॉक्टर साहेबांनी हा बचावला, डॉक्टर साहेबांनी ते त्याचा जीव वाचवला.
हम्म. काय म्हणाल अशा तरुण डॉक्टरासाठी तुम्ही एक दोन शब्दात काय?
नाही त्यांचे अभिनंदन म्हणजे जेवढं करावं तेवढं कौतुक कमीच आहे.
हा,
हा.
तर मी आता या कामामध्ये ज्यांनी महत्वाची भूमिका निभावली ते तरुण डॉक्टर डॉक्टर अभिषेक वायबसे मुंडे यांच्याकडे जातोय.
मुंडे.
डॉक्टर साहेब, काय कसा प्रकार होता, काय झालं होतं नेमकं, कशी ट्रीटमेंट केली तुम्ही, काय काय करावं लागलं तुम्हाला याच्यासाठी?
तर मी घरी होतो. घरी घरी असताना मला एक कॉल होता, व्हिजिट होती मला बाहेरगावी, केज तालुक्यातच होती पण बाहेरगावी होती. मी त्या व्हिजिट कडे जात असताना चालू व्हिजिट मध्ये म्हणजे अर्ध्या रस्त्यामध्ये यांचा कॉल आला. म्हणजे मा- माझे मित्र सहदेव डोईफोडे त्यांचा कॉल मला आला, अशी अशी कंडिशन आहे, अं, कुठे आहे तू काय असं म्हणजे बोलणं झालं आमचं. ते म्हणले अशी अशी कंडिशन आहे, अर्जंट यावंच लागते. मग मी त्या अर्ध्या रस्त्यामधूनच रिटर्न गाडी आलो मी. नंतर अं, बैलाची कंडिशन काय बघितली आणि नंतर त्याची प्रोसेस म्हणजे एकदम प्रॉपर ट्रीटमेंट दिली त्याला. ट्रीटमेंट दिली आपण, ट्रीटमेंट सुरुवात चालू केली की साडेसात वाजेपर्यंतचा टाइम असत, ट्रीटमेंट चालू केली त्याला. नंतर मी त्याला एक एक तासाला एक एक तासाला ट्रीटमेंट दिली. मी एक वाजेपर्यंत बैलापाशी बसूनच होतो.
हम्म.
जेव्हा बैल पन्नास टक्के सावध झाला तेव्हा मी घरी गेलो.
हम्म.
नंतर घरी गेल्याच्या नंतर त्यांचा ब- म्हणजे मी सकाळी त्यांनी मला कॉल केला, तीन वाजता बैल उठून बसला, म्हणले डॉक्टर साहेब राहिलेली ट्रीटमेंट आपण करूयात. मग मी त्यांना सांगितलं की राहिली ट्रीटमेंट आपण करूयात नंतर, अं, मी आता सध्या बाहेर गावी आहे, म्हणजे दुसऱ्या व्हिजिटला होतो. मी आलो लगेच दहा पंधरा मिनिटात. सकाळी पण येऊन त्यांना व्हिजिट दिली. तर त्यांना विचारा आता की बैलाला काय अडचण आहे का, किंवा आपण किती वेळात नीट केलाय आणि कसं काय.
बरं वायबशी बंधू, तुम्हाला काय वाटतं आता बैलाविषयी? मग आता चांगला चालेल, पहिल्यासारखा होईल असं वाटतं आता?
अं, पहिल्यासारखं होईल ना आता, अडचण नाही आता काही.
आता काही अडचण वाटत नाही काय? म्हणजे आपलं चार दोन दिवसामध्ये तो पुन्हा कामाला लागेल आणि काम चालू होईल त्याचं.
हं. हा हो, दोन चार दिवसात हे कामाला लागेल हे. हो.
पाहिले आपण की या ठिकाणी शे- शेतकऱ्यांनी सांगितलं की या ठिकाणी आमचा जो बैल कामातून गेलता तो आता चांगला झालेला आहे. चार दोन दिवसात तो पूर्वपदावर येईल. आज तो चांगलं खातोय पितोय, त्यामुळं त्याच्यावरला धोका टळलेला आहे. आणि या ठिकाणीच डॉक्टर अभिषेक मुंडे यांनी सांगितलं की त्याच्यावर कशी ट्रीटमेंट केली, काय केलं. त्यांना आतापर्यंत आपण विचारूयात की किती अनुभव आहे, कसा अनुभव आहे, आपण कुठे राहता, काय, जरा या भागातल्या लोकांसाठी आपला परिचय द्या.
माझं गाव तांबवा, केज तालुक्यापासून, केज तालुका अं, तालुका केज आहे माझा गाव तांबवा. केज पासून एक पाच किलोमीटर अंतरावर गाव आहे माझं. मी तांब्याचाच रहिवासी प्रॉपर. माझं शिक्षण झालंय अमळनेरला. माझे गुरुवर डॉक्टर पंकज पालवे, त्यांच्याकडे ट्रेनिंग झाली माझी कम्प्लीट.
होय. हो.
तर त्यांच्या मार्गदर्शनावर किंवा त्यांनी ट्रेनिंग केलं त्याच्यावरच मी डायरेक्ट चालू केले. आणि हेच काय एवढंच पशूंचाच आशीर्वाद, बाकी काय.
मी कासारी गावातून पांडुरंग वायबस यांचा बैल, अं, त्याला वीज बाधा झाली होती युरियाच्या याच्या खतामधून. तर हा बैल कमीत कमी इथं पाच पन्नास शेतकरी उभा होते आणि मी पण इथं प्रॉपर उभा होतो की हा बैल वाचल याची गॅरंटी कुणालाच नव्हती. पण डॉक्टर मुंडे हे एकदम तरुण, आम्हाला सगळ्याला वाटत होतं की एवढा अनुभव त्यांचा वयाशी आणि अनुभवाशी याच्यात काही अं, त्याचं घेणं देणं नाहीये. त्यांची प्रॅक्टिस, त्यांचं तो केलेला प- पहिला प्रॉपर अभ्यास त्यांचा, तो त्यांच्या कामाला आला.
बैल काय सांगाल बैलाविषयी तुमचं चांगुलपण ह्या बैलाचं काय?
बैलाला एकदम दिवसभर उभा रा राहून आणला तरी मागे सरत नव्हता.
हा, म्हणजे शेतीमध्ये उभं राहून आऊत जरी आणलं दिवसभर तरी तो म्हणजे कामाला मागं पडत नव्हता.
हो, उभा राहून हो मागे सरत नव्हता.
हम्म. मग हे असं घटना झाल्यावर काय म्हणले लोक बघणारे बाकीचे, त्याला वाचल म्हणत होते का?
वाच ते पाच पन्नास माणसं आले ते बघायला, ते मग बैलाचं काही गॅरंटी नाही.
हा हा
आळं पडलेला होता ना.
हा हम्म. काय ह्या बैलाला तुम्ही लहानपणापासून बघितलं असेल मग?
हा, लहानपणापासून.
बैल लहान जन्माला असेल, इथं गोरा असेल तेव्हापासून पाहिलेला असेल.
हा, गो गोर गो गोर गायला इथं झालेलं आहे ना.
हा
हो, तेव्हापासून बैल आहे की तो.
हा
आता तर नाही, लय दिवसपासून आहे.
हा हा चांगला आहे कामाला,
कामाला चांगला जोरात आहे बैल आहे.
जोरात आहे का?
हो.
काय बाजारात किंमत असेल ह्या बैलाची आता?
आता ते पंचावन्नकडे जाईल, पंचावन्न साठ, पंचावन्न साठ.
पन्नास साठ हजार रुपयापर्यंत जाऊ शकते.
हो हो.
News one Maharashtra, आवाज महाराष्ट्र.